नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
आहेत ना, ऐकतच नाही देवाचं. देवाला मोठेपण देतात पण देवाचं ऐकत नाहीत. हे अभंगाचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही म्हणताल महाराज बसत नाही डोक्यामध्ये. आपला खूप वारकरी संप्रदायाचा इतिहास मोठा आहे. संतपण म्हणजे काय हे नामदेव महाराजाला कळत नव्हतं, म्हणून नामदेव महाराजाला देवानी माऊलीकडे पाठवलं. इतिहास फार मोठा आहे. आणि माऊलीकडे पंढरपूरचा वारकरी आल्याबरोबर निवृत्तीनाथ महाराज पाया पडले. आणि हे इतकं बेकार असतं ना पाया पडणं, हलकट माणसाच्या पाया पडले की त्यालाही मोठं झाल्यासारखं वाटतं. पाया पडवून घेण्याचा अधिकार पाहिजेत. म्हणजे महाराज आता ते निवृत्तीनाथ महाराज होते, ते पाया पडले, त्यांना कोण विचारू शकतं का पाया पडले? निवृत्तीनाथ महाराज आहेत ते, हिंमत आहे कोणाची? आणि हे विशेष आहेत, निवृत्तीनाथ महाराज पाया पडल्याबरोबर माऊली पाया पडतात, काका पाया पडतात, पडत नाही ती फक्त मुक्ताबाई. कारण की हे तिघजण पाया पडले, हणा ताट आहे. अजून मराठी कळली नाही तुम्हाला. ज्ञानेश्वरी अनुभवामृत 65 लिहिल्यानंतर नामदेव महाराज आलेले आहेत आणि एवढे ग्रंथ ज्ञान सांगून ह्या अज्ञानाला अक्कल नाही, त्याचं नाव नामदेव महाराज आहेत. काहीच माहीत नाही. देवाने सांगितलं संताला जा म्हणून आलो, सगळ्यांनी माझ्या पाया पडावं हा अधिकार आहे. आजही कीर्तनकार याच भावनेचे आहेत. काय काय कीर्तनकार ते एवढे कठीण आहे महाराज, दारुड्याचे पण पाया पडतात. मी म्हणलं का रे? विनम्रता. पंढरीच्या लोकांनाही ज्याला कीर्तन करता येत नाही ते कुठेही पाया पडतात, कुणालाही मान देतात. आणि मान का देतात? आपण मान दिला तर तो मान देईल, व्यवहारातला नियम आहे. परमार्थात असं चालत नाही महाराज. माझा अर्थ लक्षात ठेवा. नामदेव महाराज देखील माऊलीकडे आले, पण माऊलीने ज्ञान दिलं नाही. हा महत्वाचा विषय. कच्चा ठेवला, परत पाठवला. देवानी पाठवलेल्या माणसाला संताकडे मान मिळत नसतो. विठ्ठल विठ्ठल. परत गेल्यानंतर नामदेव महाराजांच्या बाबतीत भगवंताला अश्रू आले. अरे काय नामा, माऊली जवळ गेला आणि कोराच राहिलास तू, काहीतरी कर पण संताकडे जा. आता परंपरा पहा, माऊलीने स्वीकार केला नाही, माऊलीच्या शिष्याचं शिष्य व्हावं लागलं. विसोबा खेचर औंढे नागनाथला पाठवून. शंका श्रद्धा आहे, देव बोलतो, संत ऐकत नाही. विठ्ठल विठ्ठल. आणि जर संतांनी स्वीकारलं ना तर संत देवाचंही ऐकत नाहीत.